आज प्रभाग क्रमांक बारा मधील पंचशील नगर, मेंदुगले प्लॉट, लक्ष्मीनगरमधील विविध गणेशोत्सव मंडळाच्या श्रींच्या आरती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष माननीय संजयजी बजाज साहेब यांच्या हस्ते करण्यात आल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सेवादल बत्था ग्राहक संरक्षण समितीचे शहर जिल्हाध्यक्ष महालिंग हेगडे, सुनीलभाऊ मोहिते, सचिनभाऊ पाटील, मुस्ताकभाई रंगरेज, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे वैद्यकीय सेलचे शहर जिल्हाध्यक्ष किशोर हत्तेकर, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अभियंता सेल सेलच्या प्रदेश सरचिटणीस प्रणवी पाटील, लखन बगले, किरण कांबळे तसेच विविध गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष प्रवीण दफापुरे, सचिनभाऊ पाटील, इम्रान शेख, स्वप्नील पवार, सद्दाम कलावंत, समीर इनामदार, लखन इनामदार, करण नगरकर, मयूर लोखंडे, आकाश शेंडे, अनिरुद्ध हजारे आदी नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. महालिंग हेगडे, शहर जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस सेवादल तथा राष्ट्रवादी ग्राहक संरक्षण समिती, शरदचंद्र पवार, सांगली. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.